टाकळी प्रचा येथील स्वस्त धान्य दुकानाची चौकशी मॅनेज असल्याचा आरोप करत किसनराव जोर्वेकरांचा बहिष्कार. चाळीसगाव, दोन जुलै दोन हजार पंचवीस. टाकळी प्रचा येथील ओम साई महिला बचत गट संचलित स्वस्त धान्य दुकानासंदर्भात ग्रामस्थांच्या तक्रारींच्या अनुषंगाने आज टाकळी प्रचा ग्रामपंचायत कार्यालयात पुरवठा तपासणी अधिकारी चाळीसगाव यांच्या उपस्थितीत सकाळी नऊ वाजता फेर तपासणी आयोजित करण्यात आली होती.
माझी सही मागून घ्या, मी बी आता पाहिजे सगळे हे लोक आले
मात्र ही चौकशी मॅनेज असल्याचा आरोप करत किसनराव जोर्वेकर यांनी या चौकशीवर बहिष्कार टाकला. मिळालेल्या माहितीनुसार ज्या स्वस्त धान्य दुकानाबाबत तक्रारी आहेत त्याच दुकानदाराच्या पतीने विजय पवार आपल्या जवळच्या आणि नात्यातील अंत्योदय व प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्डधारकांना चौकशीच्या वेळी फोन करून बोलावले होते. या लोकांनी विजय पवार यांनी सांगितल्याप्रमाणे दुकानदाराच्या बाजूने चौकशीच्या वेळी जबाब देण्यास सुरुवात केली असा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारामुळे ही चौकशी एकतर्फी आणि मॅनेज असल्याचा दावा करत किसनराव जोर्वेकर यांनी चौकशीवर बहिष्कार टाकला. त्यांनी या गंभीर प्रकाराबाबत तहसीलदार यांच्यासह जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडेही तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे टाकळी प्रचा येथील स्वस्त धान्य दुकानासंदर्भात सुरू असलेल्या वादाला नवे वळण मिळाले आहे. प्रशासकीय चौकशीत पारदर्शकता नसल्याचा आरोप झाल्याने या प्रकरणाची पुढील वाटचाल कशी होते याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
तुम्हाला तुम्हाला कसं कळलं की आज चौकशी आहे म्हणून?
gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
आज तुमच्या तार तपासणार, तुम्हाला कसं कळलं? हा, फोन आले होते का? आप्पा, तुमच्याकडे जबाबदारी होती, फोनवर लोक बोलवले, दौंडी दिली का तुम्ही?
हा. ग्रुपवर टाकलं मी.
लोकांना ऐकून घ्या. मी आता रेशन दुकानदार आहे, मी फोन करून बोलवतो. तुम्ही फोन केले का कोणाला? दौंडी दिली का? रेकॉर्ड आहे दौंडीचं.
छोटूला सांगितलं होय होय.
रे हे पा, पत्र तुम्हाला दिलंय. पत्र दिल्यानंतर तुम्ही लोकांना बोलवण्यासाठी काय केलं? इथं फोन करून बोलवले लोक.
छोटूला सांगितलं मला, सगळ्यांना सांगितलं.
तुम्ही दौंडी दिली का? नियमाप्रमाणे कायदा काय सांगतो की या संदर्भातली दौंडी तुम्ही द्यायला पाहिजे ग्रामपंचायत सांगून. दौंडी दिली का तुम्ही? लोक फोन करून बोलवले. माझा असा आरोप आहे की मॅनेज लोक आहे सगळे, त्यांचे बरोबर जरी असलं तरी लोकांना फोन करून बोलायचा काही संबंध नाही.
चाळीसगाव शहरातील धोकादायक विजेचा खांब प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांचा जीव टांगणीला.
दौंडी द्यायला पाहिजे होती.
चाळीसगाव प्रतिनिधी.
सांगितलं
चाळीसगाव
नोंद घ्या त्याची
जबाबदारी.
शहरातील एका वर्दळीच्या रस्त्यावरील विजेच्या खांबामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रात्रभर विजेचा प्रवाह, इलेक्ट्रिक करंट उतरत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे.
बरं का, माझ्या हरकतीची नोंद घ्या तुम्ही. दौंडी दिलेली नाहीये, फोनवर लोक बोलवलेले. त्यांना फोनवर बोलवलं, त्यांना काहीच माहिती नाही काय चौकशी आहे, त्यांना काय चौकशी काहीच माहिती नाही त्यांना.
या धोकादायक परिस्थितीमुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण असून
इथे लोक पडताना साप लागेल त्यांच्या म्हणा,
आणि दुसरी गंमत, इथं ज्यांना बोलवलेले चौकशीला, बचत गटाचे जे अध्यक्ष असं कोणाला चौकशीला पत्र दिले, जे ज्यांची चौकशी ज्यांना बोलवलं तेच पाहिजे इथं, बाकीच्यांचा काही संबंध नाही इथं.
प्रशासनाच्या संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार करूनही याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. एखाद्याचा बळी गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत.
मला रीतसर पत्र आहे, रीतसर आहे. कोणाला बोलवले तुम्ही अजून?
चाळीसगावमधील हा विशिष्ट विजेचा खांब शहरातील एका महत्त्वाच्या आणि सतत वर्दळ असलेल्या रस्त्यावर आहे.
फक्त रेशन कार्ड धारक यांना बोलवले, बाकीच्यांचा चौकशीमध्ये काय संबंध येतो?
सायंकाळनंतर या खांबामध्ये वीज प्रवाह येत असल्याने तो स्पर्श धोकादायक बनला आहे.
अरे दुकानदाराचं बोलतो आता, दुकानदार कोण आहे?
लहान मुले, पादचारी
अध्यक्षांच्या नावाने.
हा आहे का तुमच्याकडे पत्र ते दुकानदार आहे म्हणून?
आणि दुचाकीस्वार यांच्यासाठी हा खांब मोठा धोका निर्माण करत आहे.
लायसन कोणाच्या नावाने आहे?
रात्रीच्या वेळी हा धोका अधिक वाढतो, कारण
मला सांगा, लायसन कोणाच्या नावाने आहे?
अध्यक्षांच्या नावाने.
कोण आहे अध्यक्ष?
अंधारामुळे विजेचा झटका बसण्याची शक्यता जास्त असते.
नाही आहे. ऍक्च्युली रेशन दुकानदाराचं लाय जे लायसन दिले ते कोणाच्या नावाने दिलेले आहे?
स्थानिक ग्रामस्थांनी या संदर्भात वीज वितरण कंपनी आणि स्थानिक
अध्यक्षांच्या नावाने.
बदलले का ते?
प्रशासनाकडे अनेक वेळा लेखी आणि तोंडी तक्रारी
कोण आहे अध्यक्ष ते?
त्यांच्या सुनबाई आहेत ना.
केल्या आहेत. मात्र अद्यापही यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही.
त्यांच्या नावाने आलं का लायसन रिन्यू होऊन? दाखवा.
लायसन अध्यक्ष हे जे
केवळ तात्पुरती पाहणी करून अधिकारी परत जात
एक मिनिट बस,
महिला बचत गटाचे जे
असल्याचा अनुभव
ऐकून घ्या.
अध्यक्ष असतात त्यांच्या नावाने
ग्रामस्थांना येत आहे. आम्ही अनेकदा तक्रार केली आहे, पण कोणीच गांभीर्याने घेत नाही.
हे पहा मंजुषा ताई, तुम्हाला मी सांगतो की रेशन दुकान ज्याच्या नावाने मंजूर झालं, त्याच्यानंतर अध्यक्ष बदलला, त्याच्या नावाने ते लायसन झालं.
एखाद्या निष्पाप व्यक्तीचा जीव गेल्यावरच यांना जाग येईल का, असे मत संतप्त ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. पावसाळ्याचे दिवस जवळ येत असल्याने हा धोका आणखी
पुरवठा अधिकाऱ्यांचं, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचं काही पत्र आहे का त्या संदर्भातलं? ठराव गेलेला आहे का?
वाढण्याची शक्यता आहे. पावसाच्या पाण्यात विजेचा प्रवाह उतरल्यास मोठ्या
अध्यक्ष बदलायचा ग्रामपंचायतीला ठराव आलेला आहे का?
ठराव आलेला आहे.
तुम्ही या हरकती नोंदवून घ्या सगळ्या.
दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
तुम्ही काय करा, तुमचं जे असेल ना तुमच्या हरकती, तुम्ही मला तुमच्या
चाळीसगावमधील जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न
नाही, मी दे देणारच आहे, पण मी ह्या
नावामध्ये द्या.
ऐरणीवर आला असून संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर
चौकशीमध्ये ते लाईव्ह होतं, मी चौकशीत हे विचारतोय तुम्हाला
हो ना.
यावर कारवाई करून संभाव्य धोका टाळावा अशी मागणी जोर धरत आहे.
की इथं जर समजा बचत गटाचे अध्यक्ष बदललेले तर तो ग्रामपंचायतीकडून ठराव द्यावा लागतो.
चॅनलचे नाव gramastha live, संपादक किसनराव जोर्वेकर.
हो, आलाय त्याच्यावर.
बातमीसाठी
तुम्हाला
तो ठराव कधी
संपर्क
त्याची प्रत देऊ
आला, काय
महेंद्र सूर्यवंशी
लगेच.
आला, त्या संदर्भातली मी सगळी माहिती घेणार आहे.
व बबलू आहेर, चाळीसगाव.
हो.
आणि मग जे अध्यक्ष आहे बचत गटाचे तेच त्या संदर्भात चौकशीमध्ये रेशन दुकान इथं बोलू शकता. वास्तविक त्यांनाही पत्र तुम्ही दिलेलं नाहीये.
हो, दिलंय ना मी.
हा दिलं, तेच बोलू शकता, दुसरं कोणी बोलू शकता का चौकशीमध्ये ज्यांना पत्र तुम्ही दिलं?
पण मी काय म्हणते, आता हे जे लाभार्थी आहेत हे आपण भाऊसाहेबांना कळवूनच बोलवले.
हम्म.
मी काय म्हणते,
आता मला एक
तुला
ऐका ना एक मिनिट.
सांगा, एक एक मिनिट, तुम्ही यांना फोन केला का?
पोलीस पाटलांनाही सांगितलं होतं की स्वामींना बोलतो.
तुम्ही यांना फोन केला का?
नाही, असं पर्सनल नाही कोणाला, पर्सनल नाही कोणाला फोन केला, पण कोतवाल जवळ निरोप दिला होता.
तुम्ही केला का? तुमच्याकडे नंबर आहे का? हा,
पोलीस पाटलांना किसन भाऊंनाही सांगितलं होतं की तुम्हाला जेवढे लोक सांगता येईल तेवढ्या पैसे देऊन द्या ग्रुपला.
मग त्यांनी आता काय सांगितलं? आम्हाला फोन आले होते. त्यांनी काय सांगितलं? आम्हाला फोन आम्हाला फोन आले होते. कोणाचे फोन आले होते? तुमचे फोन गेले होते?
माझा नाही गेला, पण असं
हा, संपलं, बस बस, ठीक आहे.
तुम्ही आमची चौकशी पूर्ण होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही करा.
हे पहा, मला चौकशीमध्ये बोलण्याची मला अधिकारी, मी माझे प्रश्न उपस्थित केले, ते का उपस्थित केले तर मला जे लाईव्ह उपस्थित केले याच्यावर तुम्हाला काय चौकशी करायची, कशी करायची, तो तुमचा प्रश्न आहे.
हो हो. हो, पण घ्या तुम्ही.
तेहतीस तेहतीस चौऱ्याहत्तर.
हे पहा, हे माझं बोलणं घे. या ठिकाणी जी चौकशी होऊन राहिली ही मॅनेज चौकशी आहे. या चौकशीला माझी हरकत आहे. ज्यांच्याकड तस या ठिकाणचे जे गावचे तलाठी आहेत त्या तलाठी साहेबांना त्या ठिकाणी पुरवठा विभागाकडून तहसीलदारांकडून पत्र दिलं. हे पत्र दिल्यानंतर नियमानुसार त्यांनी त्या ठिकाणी दौंडी द्यायला पाहिजे होती.
गावातले जे काही कार्डधारक आहे त्यांना कळवायला पाहिजे होतं की अशी अशी चौकशी या ठिकाणी लागलेली आहे, त्या चौकशीमध्ये तुम्हाला धान्य मिळतं की नाही, तुम्हाला कमी दिलं जातं का, किंवा त्या संदर्भात काही तक्रारी आहे का, या संदर्भातली ही चौकशी आहे. परंतु त-, तलाठी टाकळी प्रचा यांनी कोणतीही दौंडी दिली नाही. जे काही रेशन कार्ड धारक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना फोन केले गेलेले आहेत. फोन कोणी केले या संदर्भातला प्रश्न मी या ठिकाणी तलाठी सूर्यवंशी यांना विचारला, त्यांनी सांगितलं मी फोन केलेला नाही. या चौकशीमध्ये या ठिकाणी ज्यांच्या नावाने दुकान आहे त्या दुकानाचे अध्यक्ष म्हणजे महिला बचत गटाचे अध्यक्ष बदलले, या संदर्भातली कोणतीही कागदपत्र या ठिकाणी मला चौकशीच्या ठिकाणी दाखवलेली नाही. तोंडी सांगितलं की बचत गटाचे अध्यक्ष बदलले बदलले आहे, ग्रामपंचायत ठराव दिलेला आहे, परंतु अलीकडच्या अनेक वेळा मी त्या ठिकाणी गेलो तेव्हा मला हे दाखवले गेले नाही. ही चौकशी एकतर्फी मॅनेज चौकशी असा आरोप करून या चौकशीवर मी बहिष्कार करतो. या चौकशीची मी चौकशी लावणार आहे. चल.
मॅडम, आपली चौकशी घेऊन घ्या, नंतर पाहू.